जास्त बोलत नाही. आमच्या गावात सांगलीत कमांडो ट्रेनिंग कॅम्प आहे. त्याच्यात प्रवेश वाघा सिंहानी मागावा का? वाघ आणि सिंहानी कमांडो ट्रेनिंग कॅम्पमध्ये फी भरून नाही, निशुल्क असलं तरीसुद्धा जावं का? एखादं ग्लायडिंग सेंटर आहे, विमान उडवण्याची कला, त्याच्यात गरुडांनी प्रवेश घ्यावा का? स्विमिंग क्लब, माशानी मलाही स्विमिंग क्लबमध्ये प्रवेश पाहिजे, जावं का? आणि मराठ्यांनी आरक्षण मागावं का? अरे मराठ्यांनी उभा देश चालवायचा आहे, आरक्षण कुठलं काढलं आहे? सिंहानी संबंध जंगल सांभाळायचं आहे. उभ्या पृथ्वीवरती असलेल्या सगळ्या सागरात हे बिना अडथळा हिंडण्याचं स्वातंत्र्य आणि क्षमता असलेला मासे आहे, त्यांनी स्विमिंग क्लबमध्ये जायचं नाही, गरुडाने ग्लायडिंग क्लबमध्ये जायचं नाही, कमांडो ट्रेनिंग कॅम्पची अपेक्षा करायची नाही. मराठा जात संबंध देशाचा संसार चालवणारी जात हे मराठ्यांच्या लक्षात येईल ज्या दिवशी, त्या दिवशी या मातृभूमीचं भाग्य उजळून जाईल. ते येत नाही आहे त्यांच्या लक्षात, हे दुर्दैव आहे.
मराठा समाजाने केवळ यांची गुलामगिरी करावी, यांचं मानसिक गुलाम व्हावं, ब्राह्मणी धर्माचं वजं वाहण्याचं काम मराठा समाजाने करावं, कर्मकांडाचं वजं वाहण्याचं काम मराठा समाजाने करावं. मराठा समाजाने असंच अज्ञानामध्ये अंधकारामध्ये चाचपडत राहावं, मराठा समाजाची प्रगती होऊ नये, हे या भिडेचं म्हणणं आहे. मित्रांनो, याची साजिश ओळखा. हा पक्का मनुवादी विचारधारेचा आहे, हा पक्का मराठा विरोधक आहे. फक्त मराठ्यांना गुलाम बनवणं, मराठ्यांचा वापर करणं, धर्मासाठी, खोट्या धर्मासाठी, यांच्या ब्राह्मणी धर्मासाठी मराठ्यांचा वापर करणं हाच याचा उद्दिष्ट आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.